झाला दुसऱ्या दिवशी तुम्ही ग्राउंडवरती उतरताय भेटीघाटी घेत आहे संवाद करताय अपघाताच्या ठिकाणी गेलं त्यानंतर आज काही घटना होत्या अशा कारण मला काल मतदान झाल्यावर मी खरं वाटलो होतं आज आराम करावा परंतु माझे भूत प्रमुख एक आहेत त्यांच्या त्यांची पत्नी हार्ट अटॅकनी वारली त्या दिवशी सकाळीच मतदानाच्या तरी त्या गावाने त्यांचं सगळं विधी वगैरे सगळे सांभाळून स्वत मतदानाला उभं राहून मतदान करून घेतलं म्हणजे किती लोक कार्यतत्पर असतात आणि किती लोक हे कर्तव्यदक्ष असतात ह्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणून मी त्यांना आधार द्यायला गेले होते गावामध्ये त्याच्यानंतर माझ्या मतदानासाठी येत असताना दोन तरुणांचा फार गंभीर अपघात झाला त्यातला एक जागच्या जागी गेला हे अत्यंत भयंकर वाईट दुःख मलाही ज वाटलं आणि त्याही त्या गावाने स्वतःचा पूर्ण कर्तव्य पूर्ण केलं आणि ते दुःख हृदयावर तसंच ठेवून ते लोक ताईला आपण मतदान करायचं आहे म्हणून मतदान केलं त्यांची भेट देण्यासाठी मी आज निघाले आणि असेच काही गावांमध्ये काही छुटपूट घटना असतात आत्तापर्यंत असं व्हायचं की दोन पक्षाचे कार्यकर्ते एकमेकांना भिडायचे पण आता मतदारच का मतदान करतात असे प्रसंग एक दोन गावात झाले त्याच्यासाठी त्यांना धीर देण्यासाठी मी गेले होते बाकी काही तर अशा पद्धतीने मोठा उत्साह बघायला मिळाला बीड जिल्ह्यात विशेषतः परळीमध्ये सुद्धा मतदानाची टक्केवारी सत्तरच्या पुढे गेली आहे राज्यात एकीकडे मतदानाचा टक्का कमी असताना बीड जिल्ह्यात मला असं वाटतं की देशामध्ये सगळ्यात जास्त टक्का आपल्या बीड जिल्ह्याचा राहिलेला आहे परळी पंच्याहत्तर टक्के झाले त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर टक्के आष्टी झालेला आहे आणि बाकी सुद्धा पासष्ट टक्क्याच्या आसपास सगळं मतदान झालं खूप छान आता झालंय कोणत्या बुथवर छान झालंय थोडस कळायला वेळ लागेल पण चांगलं आणि मतदानाचा लोकशाहीनी अधिकार लोकशाही बजावलाय त्यांचं अभिनंदन ताई ज्या ठिकाणी तुम्ही भेटण्यासाठी आलाय त्यांच्यावरती हल्ला झालेला आहे कुठेतरी राजकारणाची पातळी घटली असं वाटतं त्यांच्याविषयी मला न बोललेलं बरं त्यांना अडचणी आवश्यक नाही बजरंग सोन यांनी काल एक का तक्रार के तक्रार केलेली आहे की परळी आणि आष्टी मतदारसंघामध्ये जे आहे ते बोगस मतदानाचा प्रकार पुढे आलेला आहे त्यांनी तक्रार दाखल केली आणि फेर मतदान देखील त्यांनी मागणी केली निवडणूक आयोगाकडे मला असं वाटतं की त्याचं उत्तर आम्ही निवडणूक आयोगाकडे देऊ <laughs> निवडणूक आयोग योग्य ते निर्णय घेतो ठीक आहे